मंडळी का नाही आपल्याकडं आलेले आहेत बघा दादा वहिनी. दादा वहिनी, तुम्ही चेहरा ओळखलाच असेल. कसं आहे, हे आहेत दादा आणि वहिनी पण बसलेले आहेत आपल्याकडं. आमच्या रानात यांना खास आमंत्रित केलेलं आहे. आमच्या गावाकडची चूल या चॅनलवरती त्यांना आमंत्रित केलेलं आहे. आज आपल्याकडे ते पाहुणे म्हणून आलेले आहेत. आता त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी एक साधीसुधी रेसिपी करायची होती. खरं तर आम्ही आलो ह्या डोंगरामध्ये. तर काय दादा, आमच्याकडं असत्यात म्हणजे कणसं, आमच्याकडे शेळ्या आहेत, पुन्हा काही गाया आहेत, त्याच्यासाठी आम्ही वैरणीला म्हणून मका करतो.
हां, हां.
ती मका असते का नाही, ती फक्त वैरणीला.
हं.
त्यामुळे मकेचं बघा, ज्या वेळेला ती चिकात येते ना त्यावेळेला तिची कणसं म्हणजे काढायची आणि आम्ही ती कणसं भाजतो, त्याला आम्ही हुरडा म्हणतो.
हां, हां, हां.
काय आता हे जो हुरडा आहे का नाही, सगळ्या हंगामामध्ये केवळ म्हणाल तर एक 8 दिवसातच त्या गोष्टी करू शकतो, इतर वेळेला करू शकत नाही.
बर. बरोबर आहे. बरोबर.
आता तुम्ही आमच्याकडं आलाय, जरा लवकर आला ह्याच्यात, नाहीतर अजून ती मका चिकात आलेली नाही, पण ती करू शकत नाही. पण तुमच्यासाठी आज खास बेत आम्ही असा कार केलाय.
हां, हां.
बाजारातनं आम्ही आणल्या ती काय असतं की स्वीटकॉर्न मका, गोड लागते बघा.
हां, गोड गोड. हां, हां.
हा, तर म्हटलं आता दादा आल्यात तर त्यांचा आपण आदर सत्कार, आपण हुरडा नाही ती नाही, पण निदान स्वीट कॉर्न जरा वेगळ्या पद्धतीनं करूया म्हणून बघा आज आपल्या चॅनलवरती हे स्वीट कॉर्नची आपण रेसिपी बनवणार आहे. तर चला बघूया कसं करता येते ते.
दादा, आता हुरडा तर काय आपल्याला मिळाला नाही, पण रानात जे काय असेल ते रान मेवा का नाही ते आपल्याला लय आवडतं बघा.
बोला की.
त्यामुळे आवर्जून म्हणलं तुमच्या वावरात फिरल्याशिवाय घरला जाणं म्हणजे न फिरल्यासारखं आहे बघा इकडे तुमच्या भागात, आहे की नाही?
होय होय,
मस्त डोंगर बिंगर सगळा अनुभव घेत घेत आपलं आज जे काय असेल ते मस्तपैकी खात आनंद घेत आपलं गावाकडे सुटायचं.
असं म्हणतायसा.
हा.
बर बर, चालतंय. मग आपण जे आणल्या का नाही स्वीट कॉर्न तेच या हा आणि करूया.
हा, चालते.
चालतंय, चला.
चालत चला.
स्वीट कॉर्न आणलेले आहे, मका आहे. रानात वगैरे बसून आहे ना मस्त आपण हे शिजून घेणार आहे. आणि त्यामुळे आहे ना आपण इकडं चूल वगैरे पेटवून त्याच्यावरती पातेलं ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण पाणी सुद्धा घातलेले आहे. आणि तिकडं पाणी गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडं हे मका कणीस सोलून घेणार आहे. माझ्यासोबत ताई सुद्धा आहेत. आज आपण दोघी जण मिळून हे मस्त मक्याचं बेत वगैरे केलेलं आहे. आणि तुम्ही शेवट बघालच, सगळीजण आज खायला येणारच आहे. स्वीटकॉर्न आहे त्यामुळं सगळ्यांना, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडणारच आहे कणीस. त्यामुळं भरपूर आपण कणीस घेतलेले आहे. तर आता आपण हे सोलून घेऊया. आणि ह्याला काय म्हणजे जास्त वगैरे काय साहित्य वगैरे काय लागत नाही, फक्त मीठ वगैरे लागते. तुम्हाला मी नंतरच ते पण सांगणार आहे. आणि ते शिजल्यावर आहे ना त्याला वरती लावण्यासाठी लिंबू, आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मीठ वगैरे लागणारच आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगते. तर मी अगोदर आपण हे सोलून घेऊया. वरचं सगळं आपल्याला साल काढून घ्यायचं.
सोलून एका ठिकाणी ठेवूया म्हणजे आपलं हे एकदम झालं.
हो, इथे ठेवा, एकदमच घाल.
आपले थोडी थोडी पानं घेऊन एकदम काय त्याचे सोलत नाही, थोडं थोडं पानं घेऊन काढून काढायचं.
काढायचं आहे आपल्याला.
आणि म्हणजे स्वीट कॉर्न असल्यामुळे थोडेसे काय म्हणतात त्याला असं खराब झाल्यागत होतात पाण्याने वगैरे, ते बघून आपण मीठ टाकायचं,
जास्त पाणी लागतं. आणि हे कणी शिजायला वेळ पण लागत नाही, कमी वेळात हे पटकन शिजतो.
लागत नाही. हो, हे बघा, हे अशा पद्धतीने झालेलं असते जरा ते पावसाच्या पाण्यानं किंवा आपल्या वातावरणानं, तर ते थोडंसं आपण तिथून काढून टाकून.
काढून घ्यायचं.
ही मका आहे ती स्वीटकॉर्न म्हणतो आपण त्याला, जे गोड अशा ह्याच्यात लागते. आपली साधी मका आणि ह्या मक्यात खूप जमीन आसमानचा आपण म्हटलं तर फरक येतो. आपली मका येते ती पांढरी येते आणि अशी जून झाली की कठीण होते, तसं ह्या कणसांचं नसतं. हे कणीस का नाही किती पण मोठं होऊ दे किंवा हे म्हणजे जून होऊ दे, हे मऊच राहते दाणे. हे बघा, पूर्ण आपले बोट नखं सुद्धा ह्याच्यात दबली जातात, अशा पद्धतीनं पूर्णपणे मऊ राहतात आणि खायला पण हे एकदम गोड असल्यामुळं मुलं वगैरे पण आवडीनं खातात. आपली देशी मका ही फक्त जोपर्यंत थोडीशी कवळी असते तोपर्यंतच ती खायला म्हणजे उपयोगात येते. जास्त जून झाली की त्याचा काय उपयोग होत नाही, ती कठीण होते. तसं ह्या कणसांचं आपण पूर्ण जून झालं तरी आपण हे व्यवस्थित खाऊ शकतो. अशा मापात हे
कणीस आहे.
कणीस आहे.
तर आता आपण हे स्वीटकॉर्न तर सगळं आपण सोलून घेतलेले आहे आणि आपण आपल्या रानात वगैरे करतो ते स्वीटकॉर्न, म्हणजे हे आपल्या रानात वगैरे आपल्याकडे हे येत नाही आणि जास्त तिकडे पाणी जास्त असतो ना तिकडंच हे स्वीटकॉर्न उपलब्ध होते. आपल्याकडे हे देशी म्हणून आपल्याकडे व्हरायटी असतो तो आपल्याकडे उपलब्ध असतो. तर आता आपण चुलीवरती पाणी ठेवलेलेच आहे.
पाणी तापलेलं आहे,
तर आता तापलंय ना, आता आपण झाकण काढूया, त्यामध्ये आपण आता मका घालूया कणीस.
तापले पाणी आता.
हे बघा, आता आपण सगळं कणीस घातलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ घालूया. मीठ आपल्याला भरपूर घालायचं आहे, पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला मिठाचं प्रमाण सुद्धा वाढवायचंच आहे. हे बघा, आता मीठ भरपूर घातलेले आहे. तर त्यामध्ये ना आपण थोडंसं आहे ना हळद घालूया. आपले हे देशी हळद पावडर आहे, थोडंसं मी घालते. आणि हे स्वीटकॉर्नला सुद्धा कलर चांगलाच येतोय, रंग, आणि खायला सुद्धा मस्त लागतो, त्यामुळं मी थोडंसं आहे ना हळद घालणार आहे. आणि काही जण आहे ना काय करतात, कोणाच्या घरी असं हळकुंडाचे म्हणजे बाग वगैरे असतात, त्यांनी ते जे हळकुंड शिजवून घेतात ना त्याच पाण्यामध्ये ना असं मक्याचं कणीस वगैरे शिजवून घेतात, त्यामुळं ते तर आहे ना खायला मस्त लागतो.
तर मी त्यामुळे इथं थोडंसं हळद पावडर घातलेले आहे. हे पण देशी हळद पावडर आहे राजापुरी व्हरायटीचं, त्यामुळे खायला मस्तच लागणार आहे. ह्याच्यावरती आपण झाकण लावून आहे ना चांगलं असं आपण एक 10 मिनिटात म्हणजे शिजते. हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण कणी शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त रंग सुद्धा चांगला आलेले आहे. आपण त्यामध्ये थोडंफार देशी हळद पावडर घातलं होतं त्यामुळे कलर सुद्धा चांगला आलेले आहे. आता पूर्ण शिजलेले आहे आणि हे जास्त वेळ पण लागत नाही शिजायला. आता मी इकडे हे काढून घेते, सगळ्यांना एक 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 आपण काढून घेऊया. वहिनी एवढं बास होईल का आता?
हो बस होईल.
तसंच गरम राहील.
एवढंच अगोदर देऊया सगळ्यांना.
हो बघा या वाटीमध्ये आहे ना आपलं घरचं कांदा लसूण मसाला आणि थोडंसं मीठ घेतलेले आहे. तर आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. हे बघा, आणि इकडं आपण अर्धा लिंबू चिरून घेतलेले आहे. आता आपण लिंबू घ्यायचं आणि थोडंसं आपल्याला मसाल्यामध्ये हे लिंबूला असं लावून घ्यायचं आणि एक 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 कणस घ्यायचं आणि त्याच्यावरती सगळीकडे असं आहे ना आपल्याला मसाला लावून घ्यायचं. मस्त गरमागरम आहे.
पान घ्या पानावर टाकून.
हो पानावर घेते की. हे बघा असं आपल्याला सगळीकडे आहे ना थोडं थोडं लावून द्यायचंय, जास्त पण लावायचं नाही म्हणजे तिखट होईल, त्यामुळं थोडं थोडं लिंबाचा रस सुद्धा यायला पाहिजे आणि मसाला मीठ वगैरे सगळीकडे असं लागायला पाहिजे, त्यानुसार आपल्याला
शिवांगी
लावून घ्यायचं आहे. हे घ्या हो.
हो दादा द्या.
हो
अजून बघा कसं वाटतंय ते.
ते घ्या तुम्ही पण.
हा घ्या, तुम्ही पण घ्या.
हो घ्या.
लय पोळाले की.
होय त्यामुळेच दिलं ना पानं, केळीचं पानं.
गरम आहे, गरम आहे म्हणूनच चांगलं लागणार.
होय
हो मगाशी ढगाळ वातावरण होतं म्हणून आणले स्वीट कॉर्न, आणि कणसं शिजल्यावर चांगलं ऊन पडलं की.
होय
हे असं करते बघा.
असंच असतंय. म्हणून काय झालं, त्याची लज्जत जी आहे ती काय कमी होणारी नसते.
कमी होणार नाही की नाही?
होय.
हा, वातावरण तर वातावरणच. आणि आता ऊन पडलं, थोड्या वेळानं पाऊस येईल, सांगू शकत नाही.
हो पाऊस येईल. होय होय, चला करा सुरुवात मग.
दादा का नाही, आमच्याकडं पूर्वीच्या काळात अशी कणसं भाजायची, रानात भाजायची रात्रीच्या वेळेला.
हां हां हां
कणसं ज्या वेळेला चिकात येते त्यावेळेला कणसं भाजाय. आता ही स्वीट कॉर्न आहे, पण चिकात ज्या वेळेला कणसं येतात त्यावेळेला असं जाळ लावायचा आणि भाजायची.
होय हां
त्याला हुरडा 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 म्हणतात.
हां
आता हुरडा हा ज्वारीचा असतो, बाजरीचा असतो, हा, पण कणसाचा हुरडा सुद्धा एक नंबर लागतो बघा.
हां होय होय.
पण आम्ही जी हुरडा खातो का नाही त्याच्यापेक्षा बी लय भारी झालं हो.
खरंच लय भारी होते. मला वाटतं त्यावेळी स्वीट कॉर्नचा शोध बी लागला नसेल आहे की ना?
हा, अजिबात स्वीट कॉर्न अगदी अलीकडचं.
त्या काळातलं ते कणसं सुद्धा आपल्याला स्वीटच लागायचे. हे सगळं आत्ता आलंय हो.
देशी कणसं कसं जोपर्यंत कवळी आहेत तोपर्यंतच माणसांना खायला मिळायची, परत खाऊ वाटलं तर मिळायची नाहीत.
हम्म.
त्यामुळे माणसाने हा नवीन शोध लावला आहे स्वीट कॉर्नचा. त्यामुळे आता कधीही माणसांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते स्वीट कॉर्न आणून खाऊ शकतो.
हम्म. खाऊ शकतो.
ते चौपाटीवर हे काय ते कपात एका घालून देतात की ते ह्यातलं दाणे सोलून सोलून देतात आणि आपण अख्खं कणीस खायला लागलो.
हा, अच्छा. हा हा. <laughs>
हं?
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.